आता VITA त सुरू होत आहे भव्य होलसेल कपड्यांचे दालन. हो, फक्त एक्क्याऐंशी रुपयांपासून मिळणार साड्या. खरेदीदारांसाठी जबरदस्त पर्वणी. चला तर मग आता भेट द्या मोरया वस्त्रशाही या नूतन होलसेल कापड दुकानाला. पंधराशे रुपयांच्या खरेदीवर आकर्षक चांदीची जोडवी फ्री. संपूर्ण परिवाराच्या शॉपिंगची जबाबदारी आता मोरया वस्त्रशाहीची. साडी, वधूवर दालन, suiting, shirting, kids wear, men's वेअरचे भव्य होलसेल कापड दुकान व रेडीमेड दालन. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. माझी उमेदवारी कोणाला अडवण्यासाठी जिरवण्यासाठी नाही. विरोधकांनी या परिसरात कोणत्याही प्रकारची कामे केलीच नाहीत. काही गावांमध्ये तर दहा रुपयांचा सुद्धा निधी दिला नाही. लोकप्रतिनिधींनी आपल्या कार्यकाळात प्रतिनिधित्व करत असताना असा अन्याय करणे बरोबर नाही. मी समतोल विकास करण्यासाठी, शाश्वत विकास करण्यासाठी ही निवडणूक लढवत आहे, असे प्रतिपादन महाविकास आघाडीचे उमेदवार वैभवदादा पाटील यांनी केले. खानापूर ATPADI विसापूर मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार शरदचंद्र पवार साहेब गटाचे वैभव सदाशिवराव पाटील यांच्या प्रचारार्थ त्यांनी झरे गटात गावनिहाय दौरा केला. यामध्ये पिंपरी, पडळकरवाडी, पारेकरवाडी, कुरुंदवाडी, विभूतवाडी, गुळेवाडी गावभेटी दौऱ्यादरम्यान ते बोलत होते. पाटील पुढे म्हणाले की विरोधकांनी आजपर्यंत टेंभू या मुद्द्यावरच निवडणुका लढवलेत. या परिसरात उद्योगधंदे नाहीत, बेरोजगारांची संख्या खूप मोठी आहे आणि यांना गावच्या विकासासाठी VITA च्या आमदाराकडे जाण्यापूर्वी ATPADI च्या नंदीला नमस्कार करावा लागतो. हे पावले तरच VITA त काम होतं, अन्यथा विकास कामापासून गावेच्या गावे अलिप्त राहिलेत. परंतु यापुढे माझ्याकडे या परिसरात जनतेने थेट येऊन काम करून घ्यायचं असा विश्वास देतो. तुमचा स्वाभिमान जपण्याचा मी शंभर टक्के प्रयत्न करेन, असेही वैभव पाटील म्हणाले. ज्यावेळी सदाशिवराव प्रतिनिधित्व करत होते त्यावेळी त्यांनी प्रत्येक गावामध्ये कोणत्या ना कोणत्या प्रकारचं काम करून न्याय देण्याचा प्रयत्न केला. परंतु गेल्या दहा वर्षामध्ये जो काही अन्याय झालाय तो अन्याय दूर करण्यासाठी मला संधी द्या. तुमच्या मनातील विकास करून दाखवतो. भाऊंनी टेंभू योजनेसाठी सुद्धा भरघोस असा तेराशे कोटींचा निधी आणला होता, त्यामुळेच ही योजना आज पूर्णत्वास गेले. आजपर्यंतच्या सर्व लोकप्रतिनिधींनी योगदान दिले, कुणा एकामुळे ही योजना पूर्णत्वास गेली नाही. याशिवाय मतदारसंघात अनेक प्रश्न आहेत. बेरोजगारी, महागाई, शेतकऱ्यांच्या शेतीमालाला हमीभाव असेल, शेतीपूरक उद्योगधंदे असतील, डाळिंब शेतीविषयक एम I D C अशा अनेक गोष्टींविषयी ठोस उपाययोजना राबवल्या नाहीत. यावर आपल्याला काम करायचं आहे. तरुणांना रोजगार उपलब्ध करून अद्ययावत दर्जेदार शिक्षणाची दालने खुली करायची आहेत. विरोधकांना याविषयी काही देणं घेणं नाही. गद्दारी करून पन्नास खोके व सहानुभूतीचा आधार घेऊन सर्वसामान्य जनतेची फसवणूक करत आहेत. परंतु मतदारसंघातील जनता खूप हुशार आहे. गद्दारांना हद्दपार केल्याशिवाय गप्प बसणार नाही. कारण ATPADI चा नंदी पावला तरच VITA चा महादेव पावतोय. हे सर्व मोडीत काढून आमदार किती स्वस्त असतो, जनतेसाठी जनतेसाठी अपरात्री फोन उचलतो आणि काम करतो हे मतदारसंघाला दाखवून द्यायचं आहे. त्यासाठी मला एकदा संधी द्या. यावेळी मान्यवर कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. Bureau report, seven star news.